शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Krushi Doctor Suryakant आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो Krushi Doctor या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपल्या सर्वांची क्षमा मागतो, कारण मी ऑलरेडी तुम्हाला माहीत आहे, तुम्ही मला भारत ॲग्रीच्या वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवरती पाहत असता. त्या यूट्यूब चॅनलवरती दररोज काम करत असल्यामुळे स्वतःच्या Krushi Doctor या यूट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ टाकू शकलो नाही किंवा तेवढा वेळ मिळत नाही, कारण ऑलरेडी तिकडं खूप काम आहे. एखादा रविवार मिळतो, त्याच्यामध्ये मग वेळात वेळ काढून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. हरकत नाही, प्रयत्न करेन की वारंवार तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणेल. आजचा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये अगदी शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कापूस पिकामध्ये बोंडसड नियंत्रणासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की पहा, 100% मी तुमचा फायदा करून देणार आहे. चला तर सुरू करूया. आता कापूस पिकामधील बोंडसड कशामुळे येते आपल्या कापूस पिकामध्ये बोंडसड? बोंडसड माहिती आहे तुम्हाला, बोंडे सडतात. तर कोलेटोट्रिकम, ॲस्परजिलस किंवा रायझोपस अशा वेगवेगळ्या बुरशीमुळे हा रोग आपल्या पिकामध्ये येत असतो, कापूस पिकामध्ये. आणि का येतो तर जर समजा तुमच्या प्लॉटमध्ये सतत संततधार पाऊस राहिला किंवा आर्द्रता ही खूप जास्त वाढली, म्हणजे हवेमध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त वाढलं तर नक्कीच तुमच्या प्लॉटमध्ये या बुरशीला वाढण्यासाठी पोषक वातावरण तयार होतं. ही बुरशी आपल्या बोंडामध्ये जाते आणि त्या ठिकाणी बोंडे सळायला लागतात, त्या ठिकाणी बोंडाचा वास येतो, बोंडे निकृष्ट होतात, त्याच्यामध्ये कापूस तयार होत नाही. जास्त चर्चा न करता थेट पाहूया की यासाठी उपाय कोणते करायचे आहेत. बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला प्लॉटमध्ये आवश्यक तेवढं पाणी द्यायचं आहे, म्हणजे पाणी जास्त आपल्या प्लॉटमध्ये देऊ नका. ऑलरेडी वातावरण खराब आहे, ढगाळ वातावरण असेल, आर्द्रतेचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे खूप कंट्रोलमध्ये आपल्याला पाणी द्यायचं आहे. दुसरी गोष्ट काय करायची आहे आपल्याला, युरियाच्या मात्रा म्हणजे नत्राच्या मात्रा अतिशय संतुलित पद्धतीने द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर प्रादुर्भावाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला जैविक उपाय करायचे आहेत. म्हणजे काय, तुम्ही ट्रायकोडर्मा विरिडी किंवा सोडोमोनस फ्लोरन्सस 75 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या कापूस पिकावरती फवारणी घेऊ शकता. आणि समजा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढला तर त्या ठिकाणी आपल्याला रासायनिक बुरशीनाशकांच्या फवारणी घ्यायच्या आहेत. सुरुवातीला तुम्ही रासायनिक बुरशीनाशकांमध्ये कोनिका 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या कापूस पिकावरती फवारणी घेऊ शकता. समजा जर प्रादुर्भाव जास्तच वाढत राहिला तर ब्ल्यू कॉपर 40 ग्रॅम अधिक कासुबी 30 मिली या दोघांचं कॉम्बिनेशन करून 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून एक द्रावण तयार करू शकता आणि आपल्या कापूस पिकावरती फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्लॉटमध्ये बुरशीला पोषक वातावरण तयार होऊ देऊ नका. म्हणजेच पाणी व्यवस्थापन चांगलं करा, खत व्यवस्थापन चांगलं करा.
जर दाट जास्त कापूस झाला असेल तर तो आपल्याला टाळायचा आहे. जेवढी दाटी तुम्ही कराल तेवढं त्या ठिकाणी ह्युमिडिटी जास्त वाढते, आर्द्रता जास्त वाढते. त्यामुळं आपण काय म्हणतो की दोन ओळीतील दोन रोपातील अंतर का वाढवायचं, तर हवा खेळती राहिली पाहिजे, सूर्यप्रकाश एकदम बेडपर्यंत पडला पाहिजे. अशा पद्धतीने वातावरण मेंटेन करा आणि आवश्यकतेनुसार जैविक, प्राथमिक आणि थोडेसे हेवी बुरशीनाशकांची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर चला व्हिडिओ इथं संपत आहे. कापूस पिकातील बोंडसडीबद्दल तुमच्याकडे इतर कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये बिनधास्त विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि हो, Krushi Doctorवरील पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहायचा आहे ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये ते सांगा, त्याच्यावरती मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.